राहुरी शहर हद्दीमधनं शेतकऱ्यांच्या मालकीच्या विहिरीमधील चार ते पाच लाख रुपये किमतीच्या दहा मोटारी एकाच रात्री चोरून नेल्याची घटना घडली आहे. त्यामुळे शेतकरी धास्तावले आहेत. चोरांचा तपास लवकरात लवकर करावा यासाठी शेतकऱ्यांनी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांच्यासमोर कैफियत मांडून पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गेल्या अनेक दिवसांपासून राहुरी शहरामध्ये दरोड्यांसह भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे नागरिक दहशतीच्या वातावरणामध्ये जगतायत. या भुरट्या चोरांनी शहरामध्ये धुमाकूळ घातलाय. तीस मे रोजी मध्यरात्री जुने बसस्थानक ते डिग्रस केटी दरम्यान मुळा नदीकाठी असलेल्या भाऊसाहेब येवले, जुबेर अतार, संतोष येवले, आबासाहेब येवले, पुष्पाताई येवले, यादव तोडमल, गणेश देवरे या शेतकऱ्यांच्या चार ते पाच लाख रुपये किमतीच्या विहिरीमधील दहा मोटारी आणि केबल्स एकाच रात्रीमध्ये चोरट्यांनी पळवून नेल्यात. एका मोटारीची किंमत सुमारे पस्तीस ते चाळीस हजार रुपये एवढी आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेबाबत भाऊसाहेब येवले यांच्यासह सर्व शेतकऱ्यांनी तहसीलदार अनिल दौंडे आणि पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांची भेट घेऊन शहरामध्ये होणाऱ्या चोऱ्यांना आळा घालण्याची मागणी केली आहे. तर भाऊसाहेब येवले यांनी पोलीस स्टेशनमध्ये रितसर फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
माझे नाव यादव गोविंद तोडमल. मी सामान्य शेतकरी आहे. माझे क्षेत्र न मुळा नदी तीरावर आहे. माझे <clears throat> माझे त्या तीरावरती दोन मोटरी आहेत इलेक्ट्रिक हाऊस पॉवरच्या पाणीच्या. तरी ह्या मोटरी रात्री काल काल रात्री तीस ता तीस तारीख रोजी रात्री बारानंतर त्याच्या चारच्या दरम्यान ह्या चोरीला गेलेल्या आहेत. तरी माझ्या शेजारील असलेल्या आठ ते नऊ मोटरी त्या त्याच वेळेस चोरीला गेलेल्या आहेत. तरी मला हा साधारण त्या मोटरीची किंमत तीन ते चार लाख रुपये आहे. तरी मला शासनाने किंवा ग आपल्या पोलीस डिपार्टमेंटने संरक्षण देऊन काय माझा तपास करण्यात यावा ही माझी विनंती.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.